आज आपण एक अशा मंडळाबद्दल जाणून घेणार आहोत जे गेली 48 वर्ष एक अनोखी परंपरा जपले आहेत. amravati शहरातील राजापेठ चौकात असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती चॅरिटेबल ट्रस्टचा गणपती, जो फक्त बाप्पांची मूर्ती नाही तर एक अविस्मरणीय इतिहास आणि श्रद्धा घेऊन येतो. चला तर मग जाणून घेऊया या मंडळाची 1978 पासूनची ही खास परंपरा.
राजापेठ चौक amravati. गेले 48 वर्षे या ठिकाणी गणेशोत्सवाचा एक वेगळाच रंग पाहायला मिळतो. 1978 साली सुरू झालेली ही परंपरा आजही तितक्याच उत्साहात सुरू आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती चॅरिटेबल ट्रस्टच्या या मंडळाची ओळख म्हणजे इथे बसवण्यात येणारी गणपती बाप्पाची हुबेहूब मूर्ती. ही मूर्ती केवळ दर्शनासाठी नाही तर मंडळाच्या श्रद्धेचं प्रतीक आहे. या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे इतर मंडळाप्रमाणे या मूर्तीचं विसर्जन होत नाही. प्रत्येक वर्षभर ही मूर्ती मंडळाच्या ताब्यात सुरक्षित ठेवली जाते. या 48 वर्षांच्या परंपरेने या मंडळाने amravati मध्ये एक विशेष स्थान निर्माण केलं आहे. येथील बाप्पा जणू काही दरवर्षी आपल्या भक्तांना भेटायला येतो आणि पुढच्या वर्षासाठी आशीर्वाद देऊन परत आपल्या स्थानी जातो.
शिवरसिक गणेशोत्सव मंडळातर्फे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा उत्सव हा दरवर्षी साजरा केला जातो. या मंडळाची स्थापना 1978 मध्ये झाली. पण श्रीमंत दगडूशेठ हा गणपती या महाराजांबद्दल जर सांगायचा विषय पडला तर ही जी मूर्ती आपल्या मागे दिसलेली आहे ही मूर्ती चिरंजीवी मूर्ती आहे. आणि या मूर्तीचा वैशिष्ट्य असं आहे की ही मूर्ती कंकणाकृती सूर्यगणामध्ये बनलेली मूर्ती आहे आणि 1.25 लक्ष गणेश मंत्राचा नाम जप करून हिला सिद्ध केलेली आहे. ही मूर्ती विसर्जित न होणारी मूर्ती आहे. या मूर्तीची स्थापना इथे झाल्यानंतर पुन्हा माझं घर आहे त्या माझ्या घरी पुन्हा इथे स्थापना होते आणि 12ही महिने या मूर्तीची पूजा अर्चा होते. असा पहिला मानाचा गणपती असा मान असलेला हा amravati शहराचा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती आहे. जय श्रीराम.
तर ही होती राजापेठ चौकातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती चॅरिटेबल ट्रस्टची अनोखी गोष्ट, जिथे बाप्पा कायम आपल्या भक्तांसोबत राहतो. एक अशी परंपरा जी केवळ गणेशोत्सव साजरा करत नाही तर एका मूर्तीमध्ये वर्षानुवर्ष श्रद्धा जपते.